आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पवित्र रमजान म्हणजे समाजात एकता व बंधुता निर्माण करणारा उत्सव. माजी मंत्री आमदार संजय बनसोडे. दिनांक 22 मार्च 2025 उदगीर समाजातील एकोपा वाढवण्यासाठी इफ्तार पार्टीचे आयोजन समाज बांधवांकडून करण्यात येते. या पवित्र रमजान महिन्यात मुस्लिम बांधवांकडून रोजा धरून 30 दिवस कडक उपवास केले जातात. प्रत्येक धर्माचा मूळ अर्थ प्रेम आहे, आपुलकी, जिव्हाळा आहे. आपण कोणाची निंदा करायची नाही, कोणाची निंदा ऐकायची नाही, वाईट कुणाचे करायचे नाही. हे पावित्र्य फक्त रोजच्या महिन्यात आहे. माणुसकी धर्माची शिकवण देणाऱ्या, उच्च प्रतीच्या मानवी सद्गुणांना चालना देणाऱ्या या पवित्र रमजान महिन्याच्या सर्वांना शुभेच्छा देऊन पवित्र रमजान म्हणजे समाजात एकता व बंधुता निर्माण करणारा उत्सव असल्याचे मत माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी व्यक्त केले. ते पवित्र रमजान महिन्यानिमित्त उदगीर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष सय्यद जानिमिया यांनी मकबरे नवाबान मस्जिदमध्ये इफ्तार पार्टी आयोजित केली होती. यावेळी आमदार संजय बनसोडे उपस्थित बांधवांना संबोधित करत होते. यावेळी भंते नागसेन बोधी अँड व्यंकटराव बेद्रे, शेख समीर, मौलाना अजीजुर रेहमान, मौलाना एजाजुल हक, डॉक्टर शफीक शेख, उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे, तहसीलदार राम बोरगावकर, पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी, सत्तारभाई, बालाजी भोसले, वसंत पाटील, सय्यद जानिमिया, शशिकांत बनसोडे, विजय निटुरे, गिरीश उप्परबावडे, अनिल मुदाळे, फैयाज शेख, श्याम रावळे, इम्तियाज शेख, शफी हाशमी, इमरोज हाशमी, जितेंद्र शिंदे, अनिरुद्ध बुरुडे, अभिजित औटे, ज्ञानेश्वर बिरादार, कुणाल बागबंदे, मोईन शेख, नरसिंग शिंदे, शमशोद्दीन जरगर, नवनाथ गायकवाड, राहुल सोनवणे, अझहर मोमीन, मझहर पटेल, अशरफ देशमुख, वसीम बाबा, अविनाश गायकवाड, सतीश कांबळे, राजकुमार गंडारे आदी उपस्थित होते. यावेळी मुस्लिम बांधवासह इतर समाजबांधवही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इफ्तार पार्टी या ठिकाणी आयोजित केली. त्या इफ्तार पार्टीला शहरातील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि म्हणून अतिशय मुजीब सरांनी सांगितल्याप्रमाणे हा महिना किती पवित्र आहे आणि या महिन्यामध्ये आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, हे अतिशय सविस्तरपणे त्या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि म्हणून मी सर्व समाज बांधवांना, पत्रकार मित्रांना सुद्धा ही ईद मला वाटतं 30 किंवा 31 तारखेला त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून आपल्या शहरामध्ये पारंपरिक पद्धतीनं आपण सगळे सण साजरे करतो, तसं ईद सुद्धा आपण भव्य दिव्य अशी मोठ्या जल्लोषामध्ये ईदचा सण साजरा आपण त्या ठिकाणी करत असतो. म्हणून सर्व समाज बांधवांनी 30 किंवा 31 तारखेला सुद्धा आपण ईदच्या दिवशी सर्व शांततेमध्ये, सर्व गुन्हा सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकमेकांना शुभेच्छा देऊन आपण ती ईद साजरी आपण त्या ठिकाणी करूया. अनेक समाज उपयोगी उपयोगी कार्यक्रम आपण त्या ठिकाणी राबवत असतात. अनेक वेगवेगळ्या संघटनेच्या मार्फत वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिर असेल किंवा अन्य काही कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवून आपण ईद त्या ठिकाणी आपण साजरी करावे. आमचे मित्र परत एकदा मी जानी यांचं परंतु 23 तारखेला उद्या कलेक्टर, SP माझ्या उपस्थितीमध्ये ही इफ्तार पार्टी त्या ठिकाणी ठेवण्यात आली होती. पण उद्या मला नांदेडला कार्यक्रम असल्यामुळं आजच इफ्तारचा कार्यक्रम करून घेण्यास मी सांगितल्यामुळे आज जाणीवेने अतिशय चांगल्या पद्धतीनं शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं इफ्तारची पार्टी या ठिकाणी आयोजित केली. मी मनपूर्वक सर्व माझ्या बांधवांना ईद दिवशी तर मी उपस्थित राहून सगळ्यांना शुभेच्छा देणारच आहे. प्रत्येकाच्या घरी येणं तर जमणार नाही, पण अनेकांच्या घरी येऊन मी शुभेच्छा देण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन. दरवर्षीप्रमाणे त्या ठिकाणी मी येणारच आहे. पण आता सुद्धा तुम्हाला मी मनपूर्वक आजच्या इफ्तार पार्टीच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि मुजीब सर, अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की खूप तुमचे सगळ्यांचे एक छोटीशी पुस्तिका मला तुम्ही त्या ठिकाणी देण्यात आली. त्या पुस्तिका जर तुम्ही वाचला, या पवित्र महिन्यामध्ये हे पवित्र महिना कशासाठी आहे, काय या पवित्र महिन्यामध्ये कशासाठी ठेवला जातो, त्या पुस्तकामध्ये सगळं त्या ठिकाणी आलेलं आहे. म्हणून मी आजच ते पुस्तक सुद्धा संपूर्णपणे आज रात्री त्या ठिकाणी त्याचं वाचन मी त्या ठिकाणी करेन. आणि मला अल्लाला प्रार्थना करायची आहे की भारत देश हा सर्व जाती धर्मानं वेढलेला देश आहे. हा सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने या भारतामध्ये राहिले पाहिजे, हीच आपण अल्लाच्या या ठिकाणी प्रार्थना करूया. आणि आपल्या उदगीर शहराला कुठेही गालबोट न लागता आपण सर्व सण साजरे त्या ठिकाणी आपण करूया. एवढंही या प्रसंगी मी तुम्हाला आवर्जून एक लोकप्रतिनिधी म्हणून, तुमचा मित्र म्हणून, तुमचा बांधव म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, हक्कानं सांगतो. कारण कसं आहे, तुम्ही बघत असाल की महाराष्ट्र आणि देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं वातावरण कसं खराब होईल, एक विकसित भारत होण्याचं स्वप्न आपण त्या ठिकाणी चाललेलो आहोत आपण. त्याच्यामुळे आपल्या मुलाबाळांचं चांगलं शिक्षण करून. धन्यवाद.